नमस्कार, Star Bharat News 19च्या डिजिटल वृत्तपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. मी योगिता आपल्यासोबत, तुमची आवाज देशाची आवाज. तर चला बघूया आजच्या विशेष बातम्या.
लाडक्या बहिणींच्या उत्पन्नाची आता पडताळणी केली जाणार आहे. याआधी निकषांनुसार कार असलेल्या बहिणींचा एकापेक्षा अधिक वैयक्तिक योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांचा शोध घेण्यात आला. आता पुढच्या टप्प्यांमध्ये 2.5 लाख रुपयांपेक्षा जास्त उत्पन्न असूनही योजनेचा लाभ घेणाऱ्या लाडक्या बहिणींची पडताळणी केली जाईल. त्यानुसार अपात्र ठरलेल्या लाडक्या बहिणींचा लाभ बंद करण्याची कारवाई करण्यात येईल. सूत्रावरून ही माहिती मिळालेली आहे. तर लाडकी बहीण याची सध्याची स्थिती ग्राफिक्सच्या माध्यमातून जाणून घेऊया. एकूण लाभार्थी 2.53 कोटी इतके आहेत. लाभाची अपेक्षित रक्कम 37,950 कोटी रुपये इतकी आहे. बजेटमधील तरतूद 34,000 कोटी इतकी आहे.
अशा आणखी नवीन सनसनी बातम्यांकरता आमच्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर, कमेंट करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.